नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी Nilesh Sir आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण नेहमीप्रमाणे आज आलेले जे काही सर्व gr आहे, म्हणजेच की एकोणावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी आलेले जे काही सर्व gr आहे, हे सर्व gr headlines आपण हे एकाच व्हिडिओमध्ये हे पाहणार आहोत. नेमकी gr शासन निर्णय हे कुठल्या कुठल्या विभागाचे हे आले आहेत हे सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट काय आहे, सर्वचे सर्व अपडेट आपण जाणून घेऊयात. मित्रांनो, आजच्या डेटमधील सर्वात पहिला जो काही gr आहे तो आपण या ठिकाणी पाहू शकता. विभागाचे नाव कृषी, पशुसंवर्धन व दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभाग यातर्फे हा gr शासन निर्णय हा आला आहे. आपण या ठिकाणी शीर्षक पाहू शकता की महारा महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी या विद्यापीठास सन दोन हजार पंचवीस ते सव्वीस या आर्थिक वर्षात एकतीस सहाय्यक अनुदाने वेतनेतर या बाबीकरिता अनुदान वितरित करण्याबाबतचा हा अत्यंत महत्त्वाचा gr हा आला आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, व्हिडिओमध्ये समोर जाण्या अगोदर मी तुम्हाला सांगू इच्छितो की आपण आजच्या डेटमध्ये आलेले जे काही सर्वचे सर्व gr आहे पाहणार आहोत त्याबद्दलचे जे काही सविस्तर पी डी एफ असणार आहेत त्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, त्यातून तुम्ही सर्व जी आरच्या पी डी एफ या डाउनलोड करू शकता. चला तर यानंतरील gr आपण पाहूयात. यानंतरचा gr आपण या ठिकाणी पाहू शकता. विभागाचे नाव कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभाग यातर्फेचा हा gr आहे. शीर्षक या ठिकाणी पाहू शकता की डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला या विद्यापीठास सन दोन हजार पंचवीस ते सव्वीस या आर्थिक वर्षात पस्तीस भांडवली मालमत्तेच्या निर्मितीकरिता अनुदान या बाबींकरिता अनुदान वितरित करण्याबाबतचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा gr आहे. चला तर यानंतरील gr पाहूयात. यानंतरचा gr हा वित्त विभाग यातर्फे आला आहे. शीर्षक आहे महावितरण कंपनीकडे असणारी महानिर्मिती व महापारेषण कंपन्यांची थकीत देणी देणी अदा करण्याकरिता महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित महावितरणद्वारे हडको व युको बँक या वित्तीय संस्थांकडून उभारण्यात येणाऱ्या येणाऱ्या व आलेल्या कर्जाच्या व त्यावरील व्याजाच्या रकमेस शासन हमी देण्याबाबत चा हा अत्यंत महत्त्वाचा gr आहे. चला तर यानंतरील gr पाहूयात. विभागाचे नाव सामान्य प्रशासन विभाग, शीर्षक आहे विभागीय भ्रष्टाचार निर्मूलन समिती पुनर्गठित करण्याबाबत gr दिनांक एकोणावीस अकरा दोन हजार पंचवीस. यानंतरचा gr सामान्य प्रशासन विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे तालुका तक्रार निवारण समिती बरखास्त करण्याबाबत gr दिनांक एकोणावीस अकरा दोन हजार पंचवीस. यानंतरील gr विभागाचे नाव या ठिकाणी पाहू शकता की सामान्य प्रशासन विभाग यातर्फेचा gr आहे. शीर्षक आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त स्थानिक सुट्टी जाहीर करण्याबाबतचा हा जो काय आहे तो अत्यंत महत्त्वाचा gr आहे मित्रांनो. चला तर यानंतरील अपडेट पाहूयात.
विभागाचे नाव सामान्य प्रशासन विभाग. शीर्षक आहे मंत्रालयीन प्रशासकीय विभागातील लिपिक टंकलेखक संवर्गातील पात्र दिव्यांग कर्मचाऱ्यांना सहाय्यक कक्ष अधिकारी पदावर पदोन्नतीने देणेबाबत अतिरिक्त निवड सूची वर्ष दिनांक तीस सहा दोन हजार सोळा ते दिनांक एकतीस आठ दोन हजार सोळा व सन दोन हजार सोळा ते सतरा. विभागाचे नाव सामान्य प्रशासन विभाग. शीर्षक प्रादेशिक विभागीय चौकशी अधिकारी नागपूर विभाग नागपूर या पदावर नियुक्ती करण्याबाबत. विभागाचे नाव सामान्य प्रशासन विभाग. शीर्षक कक्ष अधिकारी पदावरील तदर्थ पदोन्नतीनंतरचे पदस्थापना सुधारित करण्याबाबत श्री तेजस बबन जाधव gr दिनांक एकोणावीस अकरा दोन हजार पंचवीस. विभागाचे नाव सामान्य प्रशासन विभाग. शीर्षक आहे कक्ष अधिकारी पदावरील तदर्थ पदोन्नतीनंतरची पदस्थापना सुधारित करण्याबाबत श्रीमती स्नेहल विद्यासागर सदवती gr दिनांक एकोणावीस अकरा दोन हजार पंचवीस. विभागाचे नाव सामान्य प्रशासन विभाग. शीर्षक अवर सचिव संवर्गात तदर्थ पदोन्नती देण्याबाबत gr दिनांक एकोणावीस अकरा दोन हजार पंचवीस. यानंतरचा gr हा विभागाचे नाव या ठिकाणी पाहू शकता उच्च व तंत्रशिक्षण विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे बदली सन दोन हजार पंचवीस शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय शासकीय औषध निर्माणशास्त्र महाविद्यालय यासाठीचा हा अत्यंत महत्त्वाचा gr आहे. चला तर यानंतरील gr पाहूयात. यानंतरचा gr हा पाहण्या अगोदर मी तुम्हाला सांगू इच्छितो की मित्रांनो, आपण हे जे काही सर्वचे सर्व gr headlines या पाहत आहोत याबद्दलचे ज्या काही सविस्तर पी डी एफ आहे ते व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, तेथून तुम्ही डाउनलोड करू शकता. चला तर हा gr आपण पाहूयात. विभागाचे नाव विधी व न्याय विभाग. शीर्षक आहे दिवाणी न्यायालय वरिष्ठ स्तर तुळजापूर जिल्हा धाराशिव या न्यायालयासाठी दिवाणी प्रकरणांकरिता नवीन वैयक्तिक ठेव खाते पी डी ए उघडण्याबाबत. विभागाचे नाव नियोजन विभाग. शीर्षक आहे अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाकरिता सन दोन हजार पंचवीस ते सव्वीस या आर्थिक वर्षासाठी निधी वितरित करण्याबाबत. विभागाचे नाव नियोजन विभाग. शीर्षक आहे नागरी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या परिक्षेत्रात अधिसूचित विशिष्ट नागरी सेवा व सुविधा पुरविण्यासाठी निधी उपलब्ध करून देण्याबद्दलचा हा अत्यंत महत्त्वाचा gr शुद्धीपत्रक आहे मित्रांनो. चला तर यानंतरील शासन निर्णय आपण पाहूयात. यानंतरचा gr हा नियोजन विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे प्रलंबित आश्वासनांच्या पूर्ततेसाठी सचिवांच्या अध्यक्षतेखाली कायमस्वरूपी आश्वासन पूर्तता समिती गठीत करण्याबाबत gr दिनांक एकोणावीस अकरा दोन हजार पंचवीस.
विभागाचे नाव नियोजन विभाग. शीर्षक आहे नागरी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या परिक्षेत्रात अधिसूचित विशिष्ट नागरी सेवा व सुविधा पुरवण्यासाठी निधी उपलब्ध करून देण्याबाबत शुद्धीपत्रक. यानंतरचा gr हा सार्वजनिक आरोग्य विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे राज्यातील आरोग्य संस्थांकरिता निर्लेखन करून खरेदी करण्यात आलेल्या रुग्णवाहिकेच्या देयकाची रक्कम अदा करण्यासाठी लेखाशीर्ष बावीस दहा शून्य एक एक नऊ एकतीस सहाय्यक अनुदाने वेतनेतर या उद्दिष्टाअंतर्गत विधानमंडळाच्या द्वितीय अधिवेशन दोन हजार पंचवीसमध्ये पुरवणी मागणीद्वारे मंजूर केलेला निधी वितरित करण्याबाबत. यानंतरील gr सार्वजनिक बांधकाम विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे माननीय उच्च न्यायालय मुंबई येथे दाखल जनहित याचिका क्रमांक एकाहत्तर ऑब्लिक दोन हजार तेरा मधील अंतरिम अर्ज क्रमांक एकोणतीस अकरा नऊ ऑब्लिक दोन हजार पंचवीसमध्ये माननीय उच्च न्यायालयाने दिलेल्या नि निदेशानुसार रस्त्यावरील खड्ड्यामुळे होणारे अपघात तसेच मृत्यू या संदर्भात नुकसान भरपाई देण्याकरिता समिती गठीत करण्याबद्दलचा हा अत्यंत महत्त्वाचा gr आहे मित्रांनो. आणि याबद्दलची जी काही सविस्तर पी डी एफ आहे ती व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तेथून तुम्ही डाउनलोड करू शकता. चला तर यानंतर gr पाहूयात. विभागाचे नाव सार्वजनिक बांधकाम विभाग. शीर्षक आहे महाराष्ट्र राज्य पायाभूत सुविधा विकास महामंडळ मर्यादित M S I D C या कार्यालयाचा आकृतीबंध निश्चित करण्याबाबत gr दिनांक एकोणावीस अकरा दोन हजार पंचवीस. विभागाचे नाव सार्वजनिक बांधकाम विभाग. शीर्षक आहे नवी दिल्ली येथील महाराष्ट्र सदनच्या इमारतीचे परिरक्षण व दुरुस्ती अनिवार्य या प्रयोजनार्थ स्वतंत्र नवीन लेखाशीर्ष निर्माण करण्याबाबत. यानंतरील gr महसूल व वन विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे एकत्रित परिवीक्षाधीन प्रशिक्षण कार्यक्रम सी पी टी पी नऊ अंतर्गत नायब तहसीलदार गट ब यांच्या तांत्रिक प्रशिक्षण कार्यक्रमासाठी निधी उपलब्ध करून देण्याबाबत gr दिनांक एकोणावीस अकरा दोन हजार पंचवीस. यानंतरचा gr हा महसूल व वन विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे उपजिल्हाधिकारी संवर्गातील अधिकाऱ्यांची प्रतिनियुक्तीने पदस्थापना करण्याबाबत gr दिनांक एकोणावीस अकरा दोन हजार पंचवीस. विभागाचे नाव ग्रामविकास विभाग. शीर्षक आहे जिल्हा परिषदेतील जिल्हा तांत्रिक सेवा वर्ग तीन बांधकाम संवर्गातील कनिष्ठ अभियंता यांच्या दिनांक एक एक दोन हजार पंचवीस रोजीच्या एकत्रित राज्यस्तरीय अंतिम ज्येष्ठता सूचीचे शुद्धीपत्रक. यानंतरचा gr हा ग्रामविकास विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे सन दोन हजार पंचवीस ते सव्वीसमध्ये राज्यस्तरीय महालक्ष्मी सरस प्रदर्शन तसेच विभागस्तरीय व जिल्हास्तरीय विक्री प्रदर्शने आयोजित करण्यासाठी निधीचे वितरण करण्याबाबत.
विभागाचे नाव ग्राम विकास विभाग. शीर्षक पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर ग्रामीण यात्रास्थळ योजना ब वर्ग अंतर्गत करण्यात येणाऱ्या विकास कामांना प्रशासकीय मान्यता देण्याबाबत श्री क्षेत्र शनी मंदिर, शनी मंडळ, तालुका जिल्हा नंदुरबार. यानंतरचा gr हा ग्राम विकास विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर ग्रामीण यात्रास्थळ योजना ब वर्ग श्री महादेव मंदिर मौजे निडोरी, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर या यात्रास्थळाच्या ठिकाणी पूर्ण झालेल्या कामांचा उर्वरित निधी वितरित करण्याबाबत. यानंतरचा gr हा शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे नवीन लेखा शीर्षक उघडण्याबाबत राष्ट्रीय छात्र सेना व क्रीडा व युवक सेवा संचालनालयाच्या कार्यालयांची बांधकामे. gr दिनांक एकोणावीस अकरा दोन हजार पंचवीस. विभागाचे नाव शालेय शिक्षण व क्रीडा विभाग. शीर्षक आहे एकशे पन्नास दिवसांचा कृती कार्यक्रमाअंतर्गत ई ऑफिसची प्रभावी अंमलबजावणी करण्याबाबत. यानंतरचा gr हा सामाजिक न्याय व विशेष सहाय्यक विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे महात्मा फुले मागास वर्ग विकास महामंडळास सन दोन हजार पंचवीस ते सव्वीस या आर्थिक वर्षाकरिता व्यवस्थापकीय अनुदान छत्तीस सहाय्यक अनुदाने वेतन मंजूर करण्याबाबत gr दिनांक एकोणावीस अकरा दोन हजार पंचवीस. यानंतरचा gr हा सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे विकास महामंडळ मुंबई या मंडळास सन दोन हजार पंचवीस ते सव्वीस या आर्थिक वर्षाकरिता व्यवस्थापकीय अनुदान छत्तीस सहाय्यक अनुदाने वेतन मंजूर करण्याबाबत. यानंतरचा gr सामाजिक न्याय व विशेष सहाय्यक विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे संत रोहिदास चर्मोद्योग व चर्मकार विकास महामंडळ मर्या मुंबई या महामंडळास सन दोन हजार पंचवीस ते सव्वीस या आर्थिक वर्षाकरिता व्यवस्थापकीय अनुदान छत्तीस सहाय्यक अनुदाने वेतन मंजूर करण्याबाबतचा हा जो काय आहे तो अत्यंत महत्त्वाचा gr शासन निर्णय आहे मित्रांनो. चला तर यानंतरील gr आपण पाहूयात. विभागाचे नाव सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग. शीर्षक आहे सामाजिक व न्याय विशेष सहाय्यक विभागाअंतर्गत अनुसूचित जाती व नवबुद्धांच्या मुलांमुलींकरिता राज्यातील कार्यरत असलेल्या शासकीय निवासी शाळेमध्ये कार्यरत शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्याकरिता निवासस्थान बांधकामाच्या अंदाजपत्रकास प्रशासकीय मान्यता देण्याबाबत अमरावती विभाग. हाही gr मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता. विभागाचे नाव सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग या तर्फेचाच आलेला आहे. यामध्ये फक्त विभाग हा चेंज झालेला आहे. हा जो काही gr आहे हा लातूर प्रादेशिक विभागासाठीचा आहे. तो अगोदरचा जो होता तो अमरावती विभागासाठीचा होता. चला तर यानंतरील gr पाहूयात. यानंतरचा gr हा आदिवासी विकास विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे आश्रमशालार्थ प्रणालीकरिता महाराष्ट्र माहिती तंत्रज्ञान मंडळांकडून महा I T सन दोन हजार पंचवीस ते सव्वीस या वर्षाकरिता तांत्रिक मनुष्यबळ उपलब्ध करून घेण्याबाबत.
यानंतरचा gr हा नगर विकास विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे महानगरपालिका क्षेत्रात मूलभूत सोयी सुविधांच्या विकासासाठी विशेष तरतूद योजनेअंतर्गत निधी मंजूर करण्याबाबत सन दोन हजार पंचवीस ते सव्वीस करिता लेखा शीर्ष बावीस सतरा शून्य नऊ तेरा अंतर्गत भिवं भिवंडी निजामपूर शहर महानगरपालिका जिल्हा ठाणे करिता रक्कम रुपये दोन कोटी. यानंतरचा gr हा दिव्यांग कल्याण विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे महाराष्ट्र राज्य दिव्यांग वित्त व विकास महामंडळ मर्या मुंबई या महामंडळास सन दोन हजार पंचवीस ते सव्वीस या आर्थिक वर्षात एकतीस सहाय्यक अनुदाने वेतनेतर अंतर्गत निधी वितरित करण्याबाबत. मित्रांनो, आजच्या डेटमधील जे जे महत्त्वाचे gr होते ते सर्वच gr headlines हे आपण या एकाच व्हिडिओमध्ये हे पाहिले आहेत आणि याबद्दलचे जी काही सविस्तर पी डी एफ असणार आहेत त्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला आजचा जो काही व्हिडिओ आहे हा सर्व समजलाच असेल आणि याबद्दलच्या जे काही नवीन अपडेट येत राहतील त्या नक्कीच मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात उद्याच्या एक नवीन व्हिडिओमध्ये नवीन gr घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.